मोठा भेटला रे कलमी, हा मोठा भेटला.
कलबी आंबा एवढा, कलबी आंबा एवढा.
ते दिसतंय हे वरती आहे, त्याला आपण अडवी बोलतो. मस्त की खाऊन घे. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारच्या वाजले आता दोन. मस्त की जेवण वगैरे झालंय. आता आपल्याला जायचं आहे आंब्याला. आमच्या एक इकडे मिरमिटा म्हणून एक आंबा आहे, तो पिकायला लागलाय असं समजलंय. तर आपल्या मी आणि देऊ आता जातोय आंबे आणायला. हा
पूर्वज बा भेटले.
पूर्वज भेटले.
हा तो तो
तर म्हणजे बघू शकता इकडे माकड दिसत आहेत म्हणून देऊ बोलते पूर्वज आले.
पूर्वज भेटायला आले.
बघा इकडे दिसत आहेत माकड, वरती झाडावरती आहेत. चल असू दे, आता मिरमिटावर आपल्याला बरेच पूर्वज दिसणार आहेत.
अजून ते मोठे वाले आहेत, जातीत बदल आहे त्यांच्यामध्ये.
कसा <laughs> चल,
गाणे
मिरमिट आंबा म्हणजे आपल्या गावातला सर्वात मोठा आंबा असेल ना देऊ.
हा
इकडे मंग्याकांची कल्ब इकडे आहेत वरती. तर मंडळी जाता जाता आपल्याला अळूचं झाड आहे इकडे, एक फळ असतं अळू म्हणून, तर ते बघायचं आलंय काय हाय काय रे. ते तोड तोडला नाही वाटतं मागं कुणीतरी
पान आहेत फक्त, कोणतरी काढून नेले होते.
होते काय,
मी आलो ना परवा, कच्ची होते.
मग नेला नाही असतील ते, राखेमध्ये ठेवतात ना, भुरीमध्ये टाकतात. चला जाऊयात आता मिरमिटाकडे. गाण्या पण बघूया आहे काय, झोपला असेल.
गण्या झोपला असेल. पिऊन पडू.
तर मंडळी तो जो आपल्याला विहाकार दिसतोय तिथे आपला प्रचितगड. आता आपल्या चोवीस तारखेला तेवीसला जायचं आहे. जी प्रचितगड मोहीम आहे त्याच्यामध्ये आपण यावेळी सामील होणार आहोत.
बावीस तेवीस बावीस तेवीसला जाऊया का?
बावीस तेवीसला आहेत ना, जाऊया.
मे महिन्यात सुट्टीत आहे.
होय. आणि हे आहेत ते अनिकेतदाची कल्ब आलेत रे.
आलेच आपला नाही म्हटला.
हा आलेत आलेत, थोडे थोडे आलेत, बस आहेत खाण्यापुरते आलेत.
शंभर एक आहे, शंभर एक आहेत, बस झाले.
कोणतीही काय,
ही खालची वरची का वरचीच बाबू आकडा तिथे जातो
हां असं असेल. मला हे हे वरचं बाबू ओकांचं आहे, हे इकडे.
वरती आला ना.
हा हा कोणाचाही फणस का माहिती नाही. तर आता आलेलं आहे गाण्याच्या घरी. हे जे घर आहे ते माझा मित्र गाण्याचं घर, ओमकार धोरे. वन्या. तर मंडळी हे आहे माझ्या मित्राचं घर, बघू शकताय मस्त की वरती राहतो.
पण
हवा सुटले, झोपलेला आता उठवलाय त्याला.
अकाउंटच फॉरगेट झालं.
नाही, काय काय जणांना ना शॉर्ट्सला एडिट करायला सांगितलं ना की बोलतील लोन.
जावं लागतं.
हे जे आहे ना ह्याला शेणी बोलतात. पावसाळी जेव्हा डास मच्छर येतात आतमध्ये तेव्हा हे पेटवून त्यांना पळवण्याचं हे नॅचरली ते अगरबत्ती बोलू शकतो आपण. तर हे आणि आपला हा खालती जो दिसतोय ते आपला अर्ध्या गावचा व्ह्यू. आणि मस्तपैकी ऊन आहे आपल्याला. हे गाण्या चल जाऊया. म्हणजे हे जे पाणी आहे ते आपल्या तिकडे एक विहीर आहे छोटीशी, गाण्या तिथूनच पाणी आणतो. म्हणजे बघा बसला, ने ना भाई ने ना, हो इकडे बसलाय. नमस्कार म्हणजे आता आपण गण्याच्या इथं आलेलो आणि मस्त की जरा वेळ बसलो आणि पाणी बिनी पियालो. आता जाऊया मिरमिड्याच्या आंब्याखाली.
गाण्यान ताक द्यायला होता, गाण्यान ताक द्यायला.
मस्त की ताक द्यायला नव्हतं थोडंसं पियायला. तर आता गाण्या तर काही येत नाही, पण आपण जाऊन येऊया मिरमिड्याच्या आंब्याखाली.
हा येसला खालनं वाटत मी वरून येतो.
तर चला जाऊयात.
काय
हे जे मंडई दिसतंय हे वरती आहे त्याला आपण अडवी बोलतो. अडवी म्हणजे आता हा जो पेंडा आहे तो गुरांचा पावसाळ्या पावसाळ्यामधील स्टॉक खाण्याचा.
खाली गाण्या येसचा भेंडा
तर हा पेंडा आहे तो कुठेतरी चांगली जागा अशी बनवून वाड्याची त्याच्यामध्ये माळ्यावरती ठेवणार, म्हणजे गुरांना पावसाळी खायला खाद्य.
जाताना फणस नेऊया, पिकला घ्या बघूया का जाऊन. नाही कलर बदललाय बघ त्याचा.
कुठ कोणाचा आहे या गाण्या गाण्याला विचार नाही, वेगळाच आहे कलर.
अरे बाकीचे बघ ना ब्लॅक मध्ये आहे, हा थोडा लाईट आहे.
हा रे काहीतरी वेगळाच दिसतोय प्रकार हा.
जात वेगळे आहे काय?
जातायले बघूया काहीतरी का विचारूया काय नक्की हा प्रकार आहे. तर मंडळी मी मगाशी जसं बोललो की अजूनही आपल्या मित्राच्या घरी नळ पाणी योजनेचं पाणी येत नाही, पण निसर्गतः प्युरिफाय करून येणारं पाणी जे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे हे आमच्याकडे डुरा बोलतात याला. तर अजूनही बघा कसं मस्त की स्वच्छ पाणी आहे, निळसर असं दिसतंय थोडं थोडं.
तर पावडर टाकले ते ब्लिचिंग पावडर वाटते ते, ब्लिचिंग पावडर टाकले नाही ते.
हा तिथं टाकली असेल स्वच्छ पाणी होण्यासाठी.
अरे हे नाही आले ना ते.
पण बघू शकता अजूनही याच्यातलं पाणी आपला मित्र पिण्यासाठी आणि नेतात. तर खतरनाक आहे. आणि हा आपला शांत असा रातकिड्याचा आवाज येतोय आता. आणि इकडे हे दिसतंय ते माळ जे होळीसाठी आपण नेतो
चले तो
<laughs> पाऱ्यांच्या ना. हा आहे तो सुरसराचा पाऱ्या याला बोलतात आमच्या इकडे.
समुद्र या पाण्यामुळे,
प्रत्येक जागेवर ना त्या जागेच्या एका पाऱ्या म्हणजे होडे असतील छोटे छोटे त्यांना नावं दिली जातात गावाला.
या पाण्यामुळे पाणी आहे.
धूम लागला, चढावाचा भाग आहे.
तर म्हणजे ही जी वरती वाट जाते ती महादेवाचं मंदिर आहे, प्राचीन पुरातन महादेवाचं मंदिर जे पांडवांच्या काळात पांडवांनी बांधलेलं.
एका रात्री
तर त्याचं वरती जाणारी ती मार्ग. आणि जो हा आहे तो आपला मिरमिट्याचा आंबा.
आंबे पडलेच, आंबे पडलेच, आंबे.
कसा आहे, माकड खूप झालेत गावात, त्यामुळे बघा इकडे खाऊन टाकले सगळे आंबे. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, एक पण आंबा ठेवलाय नाही.
ए येऊ काय येऊ. ए हे मोठे पूर्वज
हे मोठे पूर्वज
आहेत मला, आहेत पडलेत.
काय चहा हा घ्या, हा चांगला आहे, फुटलाय वरून.
गोळा हा बघ,
आंबा उंच आहे म्हणून आंबा जेव्हा पडतो तेव्हा फुटून जातो. आता भेटतायत आंबे आपल्याला, मस्त आहेत, छान गोड आंबा इतका मस्त आहे की खायला.
हा बघ पडला,
पडला हा
पडला नाही मी टाकला आता.
टाकलास का? हा बघ इथं आहे ना साईडला आहे. हा बघ मस्त आहे, हे बघा
आणि कुठला आहे रे? ती पूर्वज किती भेटले चांगले.
खतरनाक. तर म्हणजे गावामध्ये हा असा आपला आंबा आहे की ज्याच्यावरती कोण आंबे चढून नाही गत, जेवढे पडतील तेवढे आपले. कारण का आंब्याचा जो मुदा आहे तो खूपच जाड आहे, धरायला ग्रीप नाही अशी. आणि वरती देऊला आंबे अजून भेटतायत, आपण तोपर्यंत खाऊन घेऊया.
हा तू खा, मी आणतो वरनं.
तो बघा वरती माकडांची यंदा टोळी झाली.
हे सच्चे पण नेऊ का रे?
कच्चे कशाला?
ते आमचा मला नको, तुला पाहिजे का विचार.
हा तुला ने, मला नको आहेत. मोठा भेटला रे कलवी, हा मोठा भेटला.
कलबी आंबा आहे, कलबी आंबा
इकडं देऊ अळूचं झाड मी बघितलेलं, हे बघ इकडं.
कुठं बहुतेक आहे कुठं बघ ना.
हा इथं आहे, मी परत दाखवतो. लागलेत कच्चे आहेत, दाखवतो अळू कसे असतात ते. खायला एकदम टेस्टी. तर म्हणजे हे आहेत ते आपले आळू, याला बोलतात. अजून सगळे कच्चे आहेत, आपल्याला आज तर काय ह्याच्यावरून अळू नेता येणार नाहीत, पण बोललो तुम्हाला दाखवण्यासाठी हे आणलं. हॅलो, हा तो अळू. आपल्या पिशव्या आणायला पाहिजे होती रे, गाण्या बोला होता न्या, पण आपल्या वाटलं एवढे भेटणार नाहीत. काय बोलतो?
भेटतील म्हणून म्हणून नाही भेटत.
होय हा बाबा इकडं आहे, भेटला काय दाखव इकडं.
हा बघ कुठं खावा, दोन दोन खा, एक एक खाल्ले दोन तिथं आहेत.
होय पंधरा एक म्हणजे आपल्या बरेच भेटले, परवा आले तर किती कमी भेटले.
म्हणजे काही बहुतेक चांगलेच आहे.
हा बा इकडं आहे वाटतं, नाही कच्चा आहे. कच्चे तर आपल्या न्यायचे नाही, माकडांनी सगळे पाडलेत रे.
घ्या पूर्वज, घ्या पूर्वज.
<laughs> पूर्वजांना ते आंबे. चला दाखवतो केवढे भेटलेत आपले आंबे. हे बघा आपला हा आंबा मस्त आहे की. भेल्याखाली जाऊन खाऊया का रे?
दोन तीन चार पाच नऊ दहा त्या वरती दादा पंधरा सोळा सतरा भेटले, जास्त भेटले सतरा.
गाण्या देऊया थोडेसे तिथे. सतरा भेटले, बस झाले.
मी म्हटलं पंधरा भेटले.
भेल्याखाली जाऊया का?
आता भेऱ्याखाली नको, कुठेतरी मंदिराची इथं पाणी पण आहे, थंड पाणी.
हां मग तिथं जाऊया.
काहीतरी ॲडजस्ट
तर मंडळी आता आपले आंबे जमा करून झालेत. आता थोडेसे आंबे आपण गाण्याच्या इथे देऊ आणि आपल्याला खायला मस्त की मंदिराच्या तिकडे घेऊन जाऊ.
जास्त आहेत थोडे.
तर चला भेटूया.
गाण्याची इथे मोबाईल
तर मंडळी आता आपण आंबे आणलेले आहेत. आता मस्त की मंदिराच्या इथे जाऊन खाऊ. हो गण्या चल ये खाली ये.
संध्याकाळी फेरी मार. तिथं मला स्टार्ट करायचा होता.
तर आता मस्त आहे की मलब आलंय आणि आंबे पण आपल्या भेटलेत. थोडेसे आपले गण्या दिलेले मित्राला.
वीस एक वीस गाण्याची फॅन आले ते.
होय तर दिले तिथं.
त्याच्या आपण काय दोघं जास्त खाऊ शकत नाही.
होय एवढे कोण खाणार आहे, पण एक मजा म्हणून रे.
आधीच तर जेवून आलो, आधीच जेवून आलो दाबून.
होय आपले एक मजा म्हणून आपण आलेलो होतो, पण आपले भेटले चांगले. असं वाटलं नव्हतं एवढे भेटतील. तर चला आता मंदिराच्या इथं भेटू डायरेक्ट.
सगळे दाखवतो
मस्त आहे की खाऊन घे. आता आपल्याला काय हे आंबे आणीच खायचं आहे. एक दिवशी फणसा जाऊया आता.
आमच्या वाडा जाऊया, आमच्या आहे ना.
हां तिकडचा परसवाण्यातला तुझ्या.
हा पिकला बहुतेक पिकतोय
हे सगळे संपवायचे आहेत, सगळे संपवून टाकायचे आहेत. हो
तरी आपले वरती थोडे दिलेले निदान.
होय. तर मंडळी आता आपण आंबे आणलेले आहेत आणि मस्त की आता बसून खायचे आहे आपल्याला. मंदिरावरती नंतर जायचं आहे, पाणी आपल्याला पिण्यासाठी मंदिराच्या तिथून मग हाताने धुवून घरी जायचं आहे. तर मंडळी कसं आहे, मे महिन्याच्या सुट्ट्या वे पडल्या आहेत आणि कसं घरी बसून राहण्यापेक्षा जंगलामध्ये जाऊन काय आंबे फणस असतील हे आणून खाऊन खाण्यात जी मजा आहे ती कुठे नाही. तर चला व्हिडिओ आता इथंच थांबवूया. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रपरिवारास शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. देऊ खा पटकन.
या आंबे खायला.